तर आज आम्ही ऑफिसचं काम आवरून निघायला लागलोय मयूर बरोबर. आता मयूर बरोबर चालताना हे पंकज सर म्हटले मी पण येणार, तर पंकज सरांना घेऊन आम्ही निघालो. पंकज सरांच्या गाडीवर बसलो, माझ्याकडे गाडी नसल्यामुळं या दोघांच्या बरोबर गेलो. आणि मयूर सरांची style you ten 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 ten. पुण्याचं ट्रॅफिक आणि मोठे मोठे बिल्डिंग बघत आम्ही सगळेजण पोहोचलो धानोरीला. आणि धानोरीमध्ये इथं एकाच ठिकाणी जवळपास दहा ते पंधरा ठिकाणी महाराजांच्या जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत होता. आम्ही थोडा वेळ बसलो, आवरलं रूममध्ये आणि रूममधून
धानोरीमध्ये शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि मयूरची रूम तिथेच आहे. तर आम्ही आलोय सगळे तिथं आणि जवळपास पाच सहा डॉल्बी आहेत. आम्ही आता बघणार आहे सगळं, दाखवतो तुम्हाला पण.
आणि इथं जवळजवळ एक झाल्यानंतर एक, एक झाल्यानंतर एक, असं एका पुढे एका मागे असे जवळपास पंधरा सोळा डॉल्बी होते. आणि महाराजांची सुबक अशी मूर्ती. त्यानंतर हे इकडून इकडं, ह्या गल्लीत त्या गल्लीत सगळीकडे डॉल्बी होते. हे सगळे डॉल्बी.